आज आपण अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत जी याआधी तुम्ही शक्यतो कधी बनवली नसेल आणि कमी वेळात बनते आणि टेस्टला तर खूपच छान लागते. इतकंच काय तर पाहुणे आल्यानंतर देखील तुम्ही बिनधास्त ही भाजी बनवू शकता, इतकी टेस्टला अप्रतिम लागते. आणि पाहुणे आल्यानंतर आपण पनीरचीच भाजी बनवतो. जर तुम्ही एकदा ही भाजी बनवून बघाल तर पाहुणे आल्यानंतर देखील तुम्ही आवर्जून हीच भाजी बनवाल, इतकी टेस्टला छान होते. तर चला भाजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे अर्ध्या अर्ध्या फोडींमध्ये कट करून शिजवून त्याची साल काढून घेतली आहे. या सर्व बटाटेमधील 2 बटाट्याच्या फोडी आपण प्लेटमध्ये घालून साईडला काढून ठेवू आणि हे बाकीचे सर्व बटाटे आहेत ते अशा प्रकारे हाताने तोडून घ्यायचे आहेत. चाकूचा वापर अजिबात करायचा नाही, हातानेच अशा प्रकारे ओबडधोबड होतील असे हे कट करून घ्यायचे आहेत. आता हे जे 2 बटाट्याच्या फोडी आपण साईडला ठेवल्या होत्या त्या अशा प्रकारे हाताने मॅश करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होईल, भाजी दाटसर होण्यास आणि एकजीव होण्यास मदत होते. आता हे व्यवस्थित हाताने मॅश करून घ्यायचं आहे आणि या बटाट्यांच्या फोडींमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजी एकसारखी अशी छान होते. तर आता त्याचबरोबर मी ते ताजे हिरवे मटार घेतले आहेत. जर ताजे नसतील तुमच्याकडे तर तुम्ही फ्रोझन मटार इथे वापरू शकता. आता त्याचबरोबर आपण इथे 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो दोन्हीही एकदम बारीक चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि कढीपत्ता. आता इथे आपण मसाले घेतले आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरने टेस्ट खूपच छान येते. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 छोटा चमचा इथे मीठ घेतलेला आहे. आता चला आपण भाजी बनवण्यास सुरुवात करू. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. गॅस सध्या मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. यामध्ये जाईल आता अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचे जिरे. दोन्हीही चांगले तडतडले की आता यामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आणि कढीपत्ता हे सर्व आपण यामध्ये आता टाकायचं आहे. आता हे तेलामध्ये मिक्स करून घेऊ, म्हणजे ते थोडेसे भाजले जातील. आता लगेच यामध्ये कांदा आणि टोमॅटो दोन्हीही एकत्रच तेलामध्ये घालायचे आहेत. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि एकसारखं चमच्याने मिक्स करत हे भाजून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता टोमॅटो आणि कांदा दोन्हीही सॉफ्ट झाले आहेत. आता यामध्ये आपण घालायचे आहे पाव चमचा हळद पावडर. जे आपण मसाले सगळे एकत्र घेतले होते त्यामध्ये आपण हळद पावडर घेतली नव्हती, त्यामुळे आता आपण इथे पाव चमचा हळद पावडर घातली आहे. आणि जे सर्व मसाले आहेत परत मी एकदा सांगते तुम्हाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, मीठ आणि तिखट हे सर्व मसाले कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे.
अर्ध्या मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होईल, आता छान मसाले एकजीव होतील आणि साईडने तेल सुटण्यास सुरुवात होईल. आता यामध्ये आपण हिरवे मटार घातले आहेत. आता यामध्ये सर्व बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. गॅस आता मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर यामध्ये 1 ग्लास आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्याने भाजीच्या चवीमध्ये थोडासा फरक पडतो, त्यासाठी इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि भाजी देखील पटकन उकळी येण्यास मदत होते. आता इथे मी 1 ग्लास पाणी घालत आहे. आता तुम्हाला हवा असेल तर आता जसा हा लाल बटाटा तयार झाला आहे तशी भाजी देखील तुम्ही बनवू शकता, खूपच छान लागते. पण आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठी आपण काय केलं आहे, यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर गॅस मोठ्या आचेवरती चालू करायचा आहे. 2 ते 3 उकळी येऊ द्यायची आहेत भाजीला. उकळी आल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि प्लेट झाकून 5 ते 7 मिनिटासाठी गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि भाजीला छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. त्यामुळे भाजी थोडी दाटसर होण्यास मदत होते. आपण हाताने मगाशी स्मॅश केले होते बटाटे, जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर अशा प्रकारे स्मॅशरने देखील तुम्ही बटाटे स्मॅश करू शकता. 2 ते 3 उकळी येऊ देऊ भाजीस. ही भाजी टेस्टला खूपच छान लागते. आता ही भाजी तयार झाल्यानंतर तुम्ही पुरीबरोबर, रोटी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, पण सर्वात बेस्ट ना पुरीबरोबर खूपच छान लागते. आणि ही भाजी जर तुम्ही एकदा करून बघाल तर पनीरची भाजी देखील विसरून जाल, इतकी टेस्टलाही अप्रतिम होते. गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचा आहे. 2-3 उकळी आल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटासाठी प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे. आता 7 मिनिट झाले आहेत, प्लेट काढून पाहू आपण. भाजी दाटसर होण्यास सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. ही भाजी जशी गार होत जाईल ना तशी आणखी थोडी दाटसर होण्यास मदत होते. परफेक्ट याच कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी तयार करायची आहे. भाजी बघता क्षणी खावीशी वाटते, इतकी छान अशी ही भाजी तयार झाली आहे. आणि अगदी गडबडीत देखील तुम्ही ही मस्त अशी भाजी बनवू शकता. पाहुणे अचानक जरी घरी आले तरी तुम्हाला पनीर आणून पनीरची भाजी बनवण्याची अजिबातच गरज नाही. अशा प्रकारे जर तुम्ही ही बटाट्याची भाजी बनवलात ना तर खूपच सर्वांना आवडेल. आता इथे मी पुरीबरोबर ही भाजी सर्व केली आहे. तुम्हाला जर पुरी देखील अशा टम्म फुगलेल्या कशा करायच्या पाहायचे असतील तर याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा आणि अशा प्रकारे कमी वेळात बनणारी ही बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय.